म्हटलं जातं. याला प्रभावळ किंवा देवघर असंही म्हटलं जातं. हे सगळे देवघर आहे. हो, त्या पिरियड प्राचीन काळातलं आहे. हो.
हो, थोडं बाजूला.
हम्म. या.
खालचं खाली.
हे ताम्रपत्र आहे मॅडम आणि हे नवव्या शतकातलं आहे. याच्यावर जी लिपी आहे ती ब्राह्मी लिपी आहे. ब्राह्मी लिपी सगळ्यात प्राचीन लिपी मानली जाते. हे पहा ताम्रपत्र,
काय मिळाले? वायू मिळाले बरं का? वायू मिळाले.
सगळे ताम्रपत्र आहे बघा.
ओरिजिनल आहे.
हो, हे सगळं.
त्याची जरा मॅडम माहिती द्या.
नाही मॅडम, ताम्रपत्र मिळालेले.
हो ना, ताम्र सांगितलं, ब्राह्मी लिपी आहे. ब्राह्मी लिपी सगळ्यात प्राचीन लिपी मानली जाते. ठीक.
आणि आम्ही त्याचं मराठी पण केलेलं आहे.
आता मराठी आम्हाला अनुवाद आता लावायचा आहे.
केले आम्ही, आपण केलेलं लावलं.
हो, लावायचं आहे.
मोडी आहे, मोडी.
तिकडची मोडी आहे ती मोडी लिपी.
नाही, हे मिळालेलं आहे. एकशे चाळीस फोटो आहे, राजवाड्यांचं नाही आहे. मला मिळाले.
ते पोर्ट्रेट ऑफ गॅलरी आहे ना, तिथून मिळालेले आहे ना आपल्याला मुंबई.
एका माणसाने मॅडम हे मिळालेले आहे.
हम्म हो.
एक फोटो तुम्ही घ्या फक्त इकडे.
एक मिनिट हा.
काय म्हणता?